तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Ambernath नगर परिषदेच्या हद्दीत शिवनगर येथे आरोग्य केंद्राची उभारणी करण्यात आली. कोविड काळात शिवनगरच्या नागरिकांना येथे मोफत उपचार सुरू होते. आजही या आरोग्य केंद्रात नागरिकांवर उपचार केले जातात. मात्र रुग्णांना उपचार देणाऱ्या या केंद्राची दुरावस्था झाली आहे. या ठिकाणी जाण्यासाठी रुग्णांना रस्ताच नसल्याने रुग्णवाहिका तर सोडाच, चालत जाणारा रुग्ण आणि आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्यांनीही याच चिखलातून ये जा करावी लागत आहे. त्यातच आता संततधार पावसाळा सुरू असल्याने अजूनच त्रास रुग्णांना सहन करावा लागत आहे. सगळ्यात गंभीर बाब ती म्हणजे या ठिकाणी नळांना पाणीच नाही. त्यामुळे येथे येणाऱ्या जखमी रुग्णांवर उपचार कसा करायचा असा गंभीर प्रश्न डॉक्टर प्रियंका राठोड यांनी केला आहे. अगदी पिण्याचे पाणीही विकत घ्यावे लागत असल्याने डॉक्टरांना मोठी अडचण होत आहे. तर परिसरात असलेली घाण, कचऱ्याचे ढीग यामुळे दुर्गंधी पसरली असून रात्रीच्या वेळी येथे विषारी सापही आढळून आल्याचे डॉक्टर प्रियंका राठोड यांनी सांगितलं आहे.
आमच्याकडे केंद्रामध्ये पाणी गेली 7 महिन्यापासून नाही आहे. तर काय इन्फेक्शनचे पेशंट येतात, जखम घेऊन येतात, रक्त सांडतं, त्याच्यानंतर आम्ही त्यांची ड्रेसिंग करतो, त्याच्यानंतर आम्हाला हात धुवायला पाणी नसतं आणि इथं लिकेज पण खूप जास्त, खूप प्रमाणात इथं लिकेजसुद्धा होतो आणि त्याच्यासाठी खाली पाणी साचलेलं असतो आणि खूप खूप जास्त आतमध्ये सेंटरमध्ये खूप चिखलासारखं होऊन जातं. ते साफसफाई मग दररोज आम्हाला मावशी बोलावं लागतं, ते साफ करून जाते, तरी पण ते साफ करण्यासाठी पण आमच्यासाठी पाणी नाही आहे. आम्ही बाटला मागवतो रोज डेली, बाटलामध्ये आम्हाला पैसे खर्च करावं लागतं. आता हे तर ते पाणी तर 7 महिन्यापासून नाहीच आहे, पण आमच्या बाथरूममध्ये मी स्वतः एकदा वॉशरूमला गेलेली तेव्हा साप बघितला. साप, आणि तो पण विषारी साप होता, क्रेट नावाचा साप होता. तिथं त्याचा पिल्लू तिथं होता आणि आता आजूबाजू खूप झाडी असल्यामुळे इथं सापं पण येतात. आम्ही आणि पाठीमागे नेहमी कधी पण पाऊस झाला की पाठीमागे सगळं पाणी भरून जातं आणि आम्हाला आमची गाडी आम्हाला चालून पण येता येत नाही, आमची गाडीसुद्धा घेऊन येता येत नाही, ना की पेशंटला पण येता येत नाही. त्याच्यामुळे आमची OPD पण कमी प्रमाणात चालते, कारण की इथं यायलाच जागा नाही आहे, पेशंटला पण नाही आणि आम्हालासुद्धा नाही आहे. हो, झालेली, दिलेली लेखी तक्रार झालेत, बराच महिना झाला आहे देऊन. झाला आहे, वरती शेड बांधून झालं आहे. म्हणत आहे की होणार पुढच्या महिन्यापर्यंत, असं म्हणजे डेट देते ते आम्हाला. अजून पाण्याचं तर हे झालं नाही आहे, फक्त शेड बसून झालं आहे. आमची एवढीच मागणी आहे की इथं पाठीमागे एक रोड तरी बांधून द्या, काहीतरी स्लॅब करून द्या, नाही जे घाण होते बाहेर ती तरी काढून द्या आम्हाला तिथे.
आणि आजूबाजूला ते
आणि हां, झाडं आहेत ते तर ते तरी आम्हाला काढून पाहिजे, कारण की तिथून साप येतात आमच्या इथपर्यंत, OPD सेंटरपर्यंत साप आलेले आहेत. आम्ही रात्रीच्या 10 वाजेपर्यंत थांबतो आणि इथे रिस्क खूप रिस्की आहे आणि आम्ही दोघी फक्त फिमेल्स आहेत.
या संदर्भात अनेकदा लेखी तक्रार करूनही पालिका प्रशासन लक्ष घालत नसल्याने मनसे नेते बबलू खान आक्रमक झाले असून त्यांनी आरोग्य केंद्रात लवकरात लवकर सुविधांची पूर्तता करा, अन्यथा हाच कचरा उचलून पालिकेत फेकू असा इशारा दिलाय.
शिवनगर अंबरनाथ पश्चिम इथे हे आरोग्य केंद्र बांधण्यात आलं. याचा खर्च मी माहिती अधिकार टाकला होता, पण नगरपालिका माहिती देत नाही आपल्याला, तुम्हाला पण माहिती असेल. कमीत कमी 30 ते 35 लाख रुपये खर्च आला हे बनवण्यासाठी. हे बनवण्यासाठी खर्च आला, पण काही उपयोग नाही. आता मॅडम लोक इथे आलेत, ह्या ह्या लोकांना पण त्रास आहे. हे आपल्यासाठी आलेत, कोरोना विसरले माहिती आहे. असं वाटतं की नगर परिषदेचे CO साहेब आहेत ते बसले, ते कोरोना विसरले. कारण की ह्या लोकांनीच आम्हाला त्यावेळी कोरोनाच्या वेळी ह्या लोकांनी आम्हाला किती मदत केली. ह्या लोकांना हे लोक आमच्यासाठी भगवान अल्लाह सगळे हेच होते आपल्यासाठी, बरोबर आहे. पण हे लोकच आता त्रासामध्ये इथे बसत आहेत. वरती तुम्ही बघितलं असेल तर खूप गळत होतं, तर ह्यांनी एक पत्र दिलं तहसीलदाराला, तहसीलदारांनी नगरपरिषदेला पत्र दिलं की बाबा तुम्ही ते काय ते बघा. आता तडवी साहेबांनी आम्हाला एक टिप्पणी म्हणून दिली की बाबा ठीक आहे, तुम्ही ते काम करा. ते तडवी साहेब आम्हाला कॉपरेट करतायत, ते सगळं ठीक आहे, पण पुढे काम होत नाहीत. आता ह्या लोकांना 7 महिने झाले पाणी नाही पिण्यासाठी. लोक इथे येतात, शिवनगर बाजूलाच आहे, लोक OPDसाठी येतात इथे, पण त्यांना पण पाणी नाही. ह्या लोकांना पाणी नाही तर त्यांना कुठून पाणी देणार लोक? तर ठीक आहे, दोन दोन डबे, दोन दोन गॅलन नगरपालिका आता, पण गॅलननी पाणी का घेणं, आम्ही का घ्यायचं? इथे तुम्ही लाईन करून दिले ना, पण लाईनामध्ये पाणी का येत नाही? तुम्ही समोर बघितलं असेल तर इथे घाणीचं एवढं साम्राज्य झालं आहे. आरोग्य केंद्रामध्ये येण्यासाठी स्वतः आरोग्य धोकामध्ये घालून इथे यावं लागतं. मॅडम लोकांची गाडी इथे येत नाही, तिथे रस्त्यावर पार्क करण्यासाठी पार्क करून इथे येतात. म्हणजे हे लोक स्वतः त्रासामध्ये लोकांचे त्रास काय दूर करणार आहे लोक? आम्हाला शिवनगर म्हणजे तुम्ही जे आरोग्य केंद्र बनवलं आहे, बरोबर आहे. पहिले माणूस इथं येतो, नंतर छाया, नंतर जे जे सेंट्रल, नंतर जे जे, तर ते पहिली सीडी आहे त्यांना तुम्ही तर बनवा ना काहीतरी, चांगलं बनवा ना काहीतरी. मी CO साहेबांना काल पण भेटलो, साहेब हे बघा अशी अशी हे झालं, पूर्ण पाणी जमा होतं तिथे, मच्छर वगैरे लय लोकांना लय त्रास आहे. ठीक आहे, आपण करून देऊ, पण कधी जर झालं नाही हे साफसफाई राहिलं तर मग इकडचा एकतर माझ्यावर पहिलेचा गुन्हा दाखल केला होता, चिकड उचलणार आणि नगरपालिकेसमोर टाकणार.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर, साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.